या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Doctor Babasaheb Ambedkar जयंतीनिमित्त काढलेल्या ह्या मिरवणुकीत नाचताना गुफरान इम्तियाज पगडीवाले हा मुलगा खाली पडलाय. त्यावेळी मिरवणुकीतील कंटेनर एम एच बारा क्यू डब्ल्यू बारा चाळीस त्या मुलाच्या अंगावर गेला आणि तो गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर सध्या अश्विनी सहकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वीस एप्रिल रोजी सायंकाळी सातच्या सुमारास डफरीन चौक ते रेल्वे स्टेशन रोडवरील ॲक्सिस बँकेसमोर हा प्रकार घडला आहे. कंटेनर चालकाने मुलगा खाली पडल्याने न पाहता निष्काळजीपणाने हयगयीने वाहन चालविल्याप्रकरणी जखमी मुलाचे वडील इम्तियाज अजीज पगडीवाले, राहणार दक्षिण सोलापूर बाजार, यांनी सदर बाजार पोलिसात तक्रार दाखल दाखल केली आहे. मित्रांसोबत डॉक्टर बाबासाहेबांच्या मिरवणुकीत नाचायला गेलेला गुरफान हा नाचण्यात दंग होता. नाचत असताना गर्दीत तो खाली पडला आणि त्याचवेळी मिरवणुकीतील कंटेनर त्याच्या अंगावरून गेलाय. त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. कंटेनर चालक अजूनही पोलिसांना मिळाला नाहीये. पोलीस तपास वाघमारे हे करीत आहेत.